नमस्कार, आज आपण बनवायला अगदी सोपे, खायला तेवढेच टेस्टी आणि शरीरासाठी खूपच पौष्टिक असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहोत. आज आपण अतिशय चविष्ट होणारे थालीपीठ पाहणार आहोत. तुम्ही हे थालीपीठ टिफिनसाठी देऊ शकतात. लहाने किंवा मोठ्यांना जर दुधी भोपळा आवडत नसेल, त्याची भाजी आवडत नसेल तर तुम्ही हे थालीपीठ बनवून त्यांना खायला देऊ शकतात. त्यांना कळणारसुद्धा नाही की हे भोपळ्याचे थालीपीठ आहेत. खायला पण तेवढेच टेस्टी होतात. चला तर मग आता रेसिपी बघूया. त्यासाठी आपण आधी दुधी भोपळा किसून घेतला आणि एका पाण्यात स्वच्छ धुवून घेतला. त्याचे संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. हाताने पिळून संपूर्ण पाणी काढून घ्यायचे. बघू शकता संपूर्ण पाणी काढून घेतलेले आहे. किसलेला भोपळा आपण एका बाउलमध्ये पाणी काढून घेतला. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ, पाव वाटी बेसन पीठ, दोन मोठे चमचे रवा आणि दोन मोठे चमचे आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर वाटलेलं आपल्याला मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, एक मोठा चमचा पांढरी तीळ आणि एक चमचा जिरेसुद्धा टाकून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये हळद टाकून घ्यायची, चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला आता यामध्ये एक ते दोन पळी तेल टाकून घ्यायचे आहे. म्हणजे हे थालीपीठ आतूनसुद्धा अगदी छान खरपूस होतात. आधी तर संपूर्ण साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचे आहे, कारण भोपळा लगेचच पाणी सोडतो, त्यामुळे आधीच पाणी टाकायचे नाही, पाणी न टाकताच एकजीव करायचं. त्यानंतर हातात थोडे थोडे पाणी घेऊन आपल्याला टाकून घ्यायचे आहे. एकदम पाणी ओतायचे नाही, नाहीतर आपले हे पीठ अगदी पातळ होऊन जाते. त्यानंतर आपल्याला पाणी टाकून यामध्ये अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचे आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळसुद्धा ठेवायचे नाही, या पद्धतीने ठेवायचे. त्यानंतर आपण एक ताट घेतला, त्यावर आपल्याला ओला रुमाल करून घ्यायचा आहे. पाण्याने असं शिंपडून आपल्याला हा रुमाल अगदी ओला करून घ्यायचा. छान ओला केल्यानंतर त्यावर आपल्याला या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. हा गोळा अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आणि पाणी लावून हाताने अगदी नरम वरच्यावर थापून घ्यायचा. अगदी छान एकसारखा हा हाताने अशा पद्धतीने थापून घ्यायचा. अगदी मस्त गोल होतो, खायलासुद्धा तेवढाच टेस्टी लागतो. छान बारीक बारीक थालीपीठ थापून घ्यायचे, मधून होल करायचे म्हणजे आतूनसुद्धा छान खरपूस होतात. तुम्ही बघू शकता मस्त गोल छान बारीक आपले थालीपीठ तयार झालेले आहे. त्यानंतर गॅसवर तवा ठेवला, थोडंसं पाणी शिंपडायचं. पाणी आपलं संपूर्ण आटून गेल्यानंतर त्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर या तेलात आपल्याला छान हा पराठा वरतून अशा पद्धतीने कपड्याने काढून घ्यायचा. बघू शकता जराही न चिटकता व्यवस्थित पराठा निघालेले आहे.
काय होते ना मंडळी, काही बायका काय करतात, या भोपळ्यामध्ये पीठ खूप जास्त प्रमाणात घालतात, त्यामुळे भोपळ्याची चव तर अगदी वेगळीच लागते आणि सगळं खायला पीठच लागतं. त्यामुळे कधीही पिठाचे प्रमाण थोडे कमी ठेवायचे, भोपळा जास्तीचा घ्यायचा, म्हणजे पीठ लागत नाही, त्यात भोपळ्याची अगदी छान अशी खरपूस चवसुद्धा लागते. दोन्ही साईडने तेल सोडून मंद आचेवर मस्त लालसर होऊस तर आपल्याला दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सगळे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त छान नरम झालेला आहे, जरासुद्धा कडक नाही, अगदी सहजच मोडला जातो. मस्त असे नरम खरपूस मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकतात, एवढे टेस्टी हे थालीपीठ होतात. एकदा नक्कीच ट्राय करा.